18 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता शहरातील मुकेश पटेल टाउन हॉल येथे शिरपूर विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने तालुक्यातील शहर, तालुका आणि थाणेर या तीनही पोलीस ठाण्याअंतर्गत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस उपअधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे आणि थंड पोलीस ठाण्याचे एपीआय शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार, होमगार्ड आणि एसआरपीएफ यांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तालुक्यातील सर्व मतदारांना सुरक्षित आणि भयमुक्त वातावरणात मतदान करण्यासाठी शिरपूर विधानसभा मतदारसंघातील 336 मतदान केंद्रांवर 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यासाठी निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासन सज्ज झाले असून मतदानाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सुरक्षेसाठी विशेष तयारी करण्यात आली असून त्यासाठी मतदान केंद्रनिहाय अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यात एक उपविभागीय पोलीस अधिकारी, दोन पोलीस निरीक्षक, तीन एपीआय, 19 पीएसआय या पोलीस अधिकाऱ्यांसह 331 पोलीस अंमलदार आणि 261 होमगार्ड व एक एसआरपीएफ प्लाटून यांची पोलीस बंदोबस्त कामी नियुक्ती करण्यात आली आहे. शिरपूर विधानसभा निवडणुकीत नागरिकांनी शांततेच्या वातावरणात आपल्या मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.